राधिका ऑफिसमधून घरी जाण्यासाठी निघणार होती. तेवढ्यात तिच्या सासूचा फोन आला आणि ती म्हणू लागली, सुनबाई, तुझी नणंद घरी आली आहे, म्हणून मी विचार केला की तुला फोन करून सांगावे. राधिका म्हणाली, ठीक आहे आई, मला सांगितलं हे चांगलं झालं. तशीही मी आज खूप थकली आहे म्हणून बाहेरूनच भाजी घेऊन येते. घरी आल्यानंतर वरण भात चपाती तयार करेन. एवढं बोलून राधिकाने फोन ठेवून दिला. तिने एका हॉटेलमधून भाजी घेतली आणि आपली नणंद आली आहे म्हणून मिठाईवाल्याकडून मिठाई पॅक करून घेतली. पण जेव्हा राधिका घरी पोहोचली आणि तिच्या नंदेने पाहिलं की राधा राधिका बाहेरून भाजी घेऊन आली आहे, तेव्हा ती नाक मुरडत म्हणाली, काय वहिनी, आज पुन्हा तू बाहेरून भाजी घेऊन आलीस? मी घरी येते तेव्हा विचार करते की तुझ्या हातचे बनलेले काहीतरी स्पेशल खायला मिळेल. तेव्हा राधिका म्हणाली, ताई, पुढच्या वेळेला नक्की तुम्हाला काहीतरी स्पेशल बनवून खायला घालीन. ताई, आज ऑफिसमध्ये खूप काम होते, त्यामुळे मला थकल्यासारखे झालं आहे, म्हणून मी भाजी बाहेरून पार्सल घेऊन आली. तेव्हा राधिकाची नणंद तिला टोमणे मारत म्हणाली, अगं वहिनी, जेव्हा मी घरी येते तेव्हा तू नेहमीच ऑफिसमध्ये खूप काम होते, त्यामुळे मला थकल्यासारखे होत आहे असं बोलून घरचं काम टाळतेस. तेव्हा तिची आई तिला समजावत म्हणाली, जाऊ दे ना बाळा, सुनबाई थकली आहे ना, मग काय झालं, तसंही कधीतरी बाहेरचं खाल्ल्याने तोंडाची चव बदलते. ठीक आहे सुनबाई, तू हातपाय धुवून फ्रेश हो, मी तुझ्यासाठी चहा घेऊन येते. मी चहा बनवून ठेवली आहे. एवढं बोलून राधिकाच्या सासूबाई किचनमध्ये निघून गेला. तेव्हा सुनंदा आपल्या वहिनीला टोमणे मारत म्हणाली, तुझीच मजा आहे वहिनी, एक तर दिवसभर ऑफिसमधल्या खुर्चीवर बसून ऑर्डर सोडत असशील आणि घरी आल्यावर सासूबाई चहा नाश्ता तयार करून अगदी हातात आणून देते. अजून काय हवे आहे तुला? एवढी चांगली सासू मिळाली आहे तुला, तरी सुद्धा तुझ्याकडे हे होत नाही की आपली जेव्हा आपली नणंद घरी येते तेव्हा तिला चांगल्या प्रकारे तिचा पाहुणचार करावा. मला तर माहेरी येऊन माहेरी आल्यासारखे वाटतच नाही. आता मी आईला काय बनवून द्यायला सांगू? आई तर म्हातारी झाली आहे ना. हो, पण जर तू घरात राहत असतीस तर माझा थोडाफार तरी पाहुणचार केला असतास. पण तू तर नेहमी थकल्याचा बहाणा करत असतेस. आपल्या नंदेचे असे बोलणे ऐकून राधिका हैराण झाली आणि म्हणाली, ताई, मी खरंच थकली आहे, आज ऑफिसमध्ये खूप जास्त काम होते. तेव्हा राधिकाची नणंद विचित्र हसत म्हणते, काय वहिनी, ऑफिसमध्ये काय काम असते आणि घरी आल्यावर चार चपात्या आणि चार भांडी घासायची असतात, तरी सुद्धा तुला थकवा येतो? घरात तुम्ही मोजून तीन माणसे आहात, तीन माणसाचे काम ते किती असते? सकाळी सुद्धा आई किचनमध्ये तुला मदत करते, तरी सुद्धा तू दिवसभर थकल्याचे गाणे गात असतेस. अगं वहिनी, तुझी तर मजा आहे, मस्त मेकअप करून छान साडी नेसून पदर हलवत ऑफिसमध्ये आराम करण्यासाठी जातेस आणि मागे मात्र माझी बिचारी आई एकटी राहते.
राधिकाला आपल्या नंदेचे असे बोलणे ऐकून चांगले वाटत नव्हते, म्हणून राधिका म्हणाली, ताई, तुम्हाला असं वाटत असेल की ऑफिसमध्ये जाणाऱ्या महिला एवढी मजा करतात, तर तुम्ही सुद्धा ही मजा का घेत नाही? तुम्ही सुद्धा ऑफिसला जाऊन पहा की तिथे काम असते की आराम. सुनंदा राधिकाची टिंगळ करत म्हणाली, अगं वहिनी, तू मला नोकरी करण्यासाठी सांगत आहेस? तुला माहित आहे का माझ्या सासरी पैशाची काहीच कमी नाही. अगं मी माझ्या दोन्ही हातांनी पैसे उडवले तरी पैसे कमी पडणार नाहीत. अगं वहिनी, जेवढा तुझा पगार आहे ना तेवढा आमच्या घराचा प्रत्येक महिन्याला लाईट बिल येतो. माझा नवरा एवढे पैसे छापत आहे, त्यामुळे मला नोकरी करण्याची गरज नाही. तिचे असे बोलणे ऐकून राधिकाचा चेहरा उतरला, पण ती विचार करू लागली, आपली नणंद तिच्या संसारात सुखी आहे तर ती सुखीच राहावी, पण त्या माझ्या आयुष्यात जो काही संघर्ष आहे त्याची चेष्टा का करत आहेत? सकाळपासून संध्याकाळपर्यंत राधिकाला एवढे काम करावे लागत होते की रात्री अंथरुणावर जाण्या अगोदरच तिचे डोळे जड व्हायचे आणि सर्व कामे आवरून कधी एकदा अंथरुणावर पडते असे व्हायचे. घराच्या कामामुळे तिला दोन मिनिटेही फुरसत मिळत नव्हती. रात्री अकरा वाजण्यापूर्वी तिला झोपायलाही जाता येत नव्हते. वर जेव्हा जेव्हा तिची नणंद घरी यायची तेव्हा ती राधिकाला टोमणे मारायची की तुला घर आणि संसारात रसच नाही, तू फक्त पर्स लटकवत ऑफिसला जाण्यासाठी तयार असतेस. राधिका तिच्या नंदेचे असे बोलणे ऐकून थकली होती, म्हणून तिने विचार केला होता की जो माणूस आपले बोलणे समजून घेण्याचा प्रयत्न करत नाही त्याच्या समोर विनाकारण आपली बाजू मांडून आपला वेळ वाया का घालवायचा? कधी कधी वेळच माणसाला योग्य धडा शिकवते. राधिका तर तिच्या नंदेच्या टोमण्याकडे दुर्लक्ष करत असायची, परंतु देवाने कदाचित तिच्यासाठी काहीतरी वेगळा विचार करून ठेवला होता. तीन महिन्यानंतर एक दिवशी तिचा नवरा घरी आला आणि म्हणाला की बिझनेसमध्ये खूप जास्त नुकसान झालं आहे. मागच्या दोन महिन्यापासून मी कसे तरी काम करून एक एक दिवस काढत होतो, परंतु आता माझ्याने होत नाही. मी कंपनी विकत आहे. त्याच्या अशा बोलण्याने घरातील सर्वजण परेशान झाले. तिचे सासू सासरे सुद्धा खूप परेशान होते, कारण राधिकाच्या नंदेचा नवरा आता स्वतःचा बिझनेस बंद करून नोकरीचा शोध घेत होता. आता कमी पैशांमध्ये घर चालवणे खूपच कठीण झाले होते, कारण त्याने वेगवेगळ्या प्रकारचे कर्ज सुद्धा घेतले होते. अशा परिस्थितीमध्ये आपल्या नवऱ्यावरील तणाव कमी करण्यासाठी आणि आर्थिक परिस्थितीमध्ये हातभार लावण्यासाठी मजबुरीने सुनंदाला सुद्धा नोकरी करावी लागली. सकाळी लवकर उठून ती घरातील कामे आवरून ऑफिसला जाऊ लागली होती. तेव्हा संध्याकाळपर्यंत ती एवढी थकून जायची की घरी आल्याबरोबर तिची लगेचच आराम करण्याची इच्छा व्हायची, परंतु ती आराम करू शकत नव्हती. दिवसभर काम करून ती थकून जायची. तिची अवस्था खूपच खराब होऊन जायची आणि संध्याकाळी घरी आल्यानंतर घरातील सर्व कामे तिला करावी लागायची.
तसे त्या कठीण परिस्थितीमध्ये सुनंदाचे सासू सासरे सुद्धा मजबूतीने त्यांच्यासोबत उभे होते. परंतु त्यांना सुद्धा काही मर्यादा होता. त्यांची तब्येत सुद्धा ठीक नसायची. त्यांची औषधे चालू होती. त्यामुळे अडचणी जणू काही चारही बाजूने आल्या होत्या. आता कधी सुनंदाची पाठ दुखायची तर कधी तब्येत खराब व्हायची, तरी सुद्धा काम करावे लागायचे. त्यामुळे आता कुठे तिला आपल्या वहिनीची परेशानी समजू लागली होती. भले सुनंदा सकाळी उठून तिची पर्स उचलून ऑफिसला निघून जायची, पण डोक्यामध्ये ऑफिस आणि घर अशा दोन्ही ठिकाणचे हजार प्रश्न फिरत असायचे. बाहेरून दिसायला ती खूप सुंदर दिसत होती, परंतु आतमध्ये किती दुःख आणि थकलेली असायचे ते तिचं तिलाच माहीत. त्यामुळे तिला आज समजले होते की ऑफिसला जाणाऱ्या महिलांवर दुहेरी जबाबदारी असते आणि त्या ऑफिसला जाऊन आराम करत नाही, तर तिथे जाऊन सुद्धा त्यांना कामे करावी लागतात. कोणीही त्यांचा चेहरा पाहून त्यांना पगार देत नाही आणि घर कुटुंब हे सुद्धा महिलेच्या भागीदारीशिवाय नीट चालत नाही. म्हणूनच तर महिला नोकरी करून दुहेरी जबाबदारी पार पाडत असतात, हे आता सुनंदाला चांगले समजले होते. अशातच एक दिवस तिला तिच्या राधिका वहिनीचा फोन आला आणि ती म्हणाली, ताई, आजकाल तुम्ही तुम्ही माहेरी येतच नाहीत, आई तुमची खूप आठवण करतात. तेव्हा ती अगदी हळू आवाजात म्हणाली, वहिनी, आजकाल मला वेळच कुठे मिळतो, ऑफिस आणि घरातील कामे करून थकून जाते मी. सॉरी वहिनी, जेव्हा मी नोकरी करत नव्हती तेव्हा मी तुझी खूप चेष्टा करायची आणि म्हणायची की चार चपात्या भाजण्यासाठी आणि थोडीफार भांडी घासण्यासाठी कसला आला थकवा. परंतु आज जेव्हा माझ्यावरती वेळ आली आहे तेव्हा मला समजले आहे की घरासोबतच नोकरी करणे किती कठीण काम आहे आणि असे करणाऱ्या महिलेला किती संघर्ष करावा लागतो. जी बाहेर जाऊन स्वतःची भाकरी कमवते आणि घरी सुद्धा तिलाच भाकरी भाजावी लागते. असे बोलता बोलता तिचा कंठ दाटून आला. आपल्या नंदेच्या आवाजामध्ये आलेला नम्रपणा पाहून राधिका विचार करू लागली, कोणाची चेष्टा करण्या अगोदर माणूस हा विचार करत नाही की त्याच्यावरही कधीही खराब वेळ येऊ शकते. म्हणून आपल्या चांगल्या वेळी आपण कधीही कोणाचीही चेष्टा करू नये. शेवटी राधिका हळू आवाजात म्हणाली, काही हरकत नाही ताई, वेळ नेहमीच एकसारखी राहत नसते. आज अडचणी असतील तर उद्या जाऊन सर्व अडचणींचे समाधान झाले असेल. त्यामुळे तुम्ही चिंता करू नका. जमले तर सुट्टीच्या दिवशी घरी या. आईंना तुमची खूप आठवण येते. सुनंदा अगदी हळू आवाजात म्हणाली, ठीक आहे वहिनी, मी प्रयत्न करेन. एवढं बोलून तिने फोन ठेवून दिला. तर मित्रांनो, कोणाचेही काम बघून त्या माणसाला टोमणे मारणे, त्याची चेष्टा करणे किंवा त्या माणसाची जबाबदारीमध्ये कमीपणा दाखवणे ही खूप सहज गोष्ट आहे. परंतु स्वतःवर जेव्हा जबाबदारी येते तेव्हाच माणसाला त्या सर्व गोष्टींची जाणीव होते आणि आपण चुकीचे वागत होतो याची सुद्धा प्रचिती येते. तेव्हा त्याला समजते की घर आणि कुटुंब सांभाळणे किती त्रासदायक आहे.
म्हणून कधीच कोणाचीही चेष्टा कोणीही करू नये, कारण जे लोक याच्यातून जातात त्यांनाच खरा संघर्ष काय आहे ते समजते. हे इतर कोणालाही कळू शकत नाही. हे फक्त त्याच व्यक्तीला कळू शकते जो त्या आव्हानांना तोंड देत दैनंदिन जीवन जगत असतो. सकाळपासून संध्याकाळपर्यंत तो आपली जबाबदारी पार पाडण्यात व्यस्त असतो. त्याचा थकवा जाणून घेणे सोपे नाही. त्यांना फक्त प्रोत्साहन देण्याची गरज आहे आणि शक्य झाले तर दोन प्रेमाचे शब्द बोलून त्या माणसाची हिंमत वाढवायला हवी. याविषयी आपले काय विचार आहेत ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. आणि जर काही कथा तुम्हाला आवडली असेल तर कथेला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन गोष्टी ऐकण्यासाठी तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.